आता मी गोठ्यात आहे, इकडं सर्जा खातोय, त्याचं खायचं झालेलं आहे. सगळ्या गायांना सकाळी गवताचे कुट्टे टाकलेले होते, सगळ्यांची जर्शांची खाऊन झाली. या गावरानला खायला नव्हतं टाकलं, बाकी बैलांना टाकले खायला आणि जर्शांचं खाऊन झालेलं आहे. तिकडं शुभश्री खिल्लारी बाहेर बांधल्यात, इकडं जर्शा कालवडीत आपला हरण्या बांधलाय तिथं आणि मोत्यावरच्या शेडमध्येच आहे. आता मोत्याकडे जाणार नाही मी, आज सकाळी गेलो होतो त्याला दूध ठेवायला. बैलगाडी घेऊन आलोय काटवणात, तर बैलगाडीत एवढं सामान ठेवलेलं आहे, डुबे वगैरे. डुबे मोठं दांड आहे, हे नवीन दांड आहे, आपण बनवून घेतलंय. एकदा पावसात भिजले ना त्याच्यामुळे जुनं वाटतंय, पण नवीन आहे, आपण बनवून घेतलंय. तर हे दांड आणि तीन डुबे आहेत, सोबत दावे वगैरे आणले डुबे बांधायला. तो बैलगाडी सोडली, बैल तिकडे गेलेत. छोटा चारा काही खात नाहीत, काय नाही, उगं फिरतात. सर्जा मस्ती करतो, चिमण्या उगं फिरतो. इकडं डुबे तयार करून ठेवलेत, वेटन वगैरे घातले, म्हणजे बांधून ठेवलेत, पॅक केले डुबे. पप्पाच्या भैयाची वाट बघतोय. इकडं असं सगळीकडं आता हिरवगार झालंय बरं का शेतं, सगळे शेतं सगळीकडे हिरवगार आहे. इकडच्या एरियात तर कोणी माड रान ठेवलंच नाही. माड म्हणजे आता पीक घेतलंच नाही, नंतर रब्बीला पीक घ्यायचं असं शेत कोणाचंच नाही. सगळ्यांनी आता सोयाबीन पेरलेले आहेत. म्हणजे मोस्ट ऑफ the आता लोकांनी काय केलंय, सोयाबीनवर जास्त भर टाकलाय. मागच्या दहा पंधरा वर्षात कापसावर जास्त भर होता इकडं, म्हणजे कापसच लय लोकं लावायचे. पण नंतर कसं ते लाल्या रोग पडायला लागला, बोंडाळी वगैरे, आणि उत्पन्न पाहिजे तेवढं निघाना, सारखं कापूस कापूस लावल्यामुळं. त्याच्यामुळे आता इकडं आमच्या गावाकडं कापूस लावतच नाहीत. नॉर्मल कोणी लावला तर अर्धा किंवा एक एकर लावतं, नाही तर जे आता कापूस नाहीत. पण सध्या कसं सोयाबीनला मागचे दोन वर्ष भाव पण जरा बरा होता आणि उत्पन्न चांगलं निघतंय. जास्त आधी सोयाबीन लावल्या नव्हत्या, त्याच्यामुळे ह्या दोन तीन वर्षात तर त्याच्यामुळे जास्त करून सोयाबीनच पेरतात. जसं की आपण पण लय मोठी सोयाबीनच पेरली, पूर्ण काटून आता शेत शेत आपण सोयाबीन पेरली आणि अर्ध रान आपल्या घरापासल्या शेतात पण पेरली ना, तर जास्त करून सोयाबीनच पेरतात इकडं लोक. चला आता बैल घेतो. तर सर्जे ना, सर्जे दाताला जुळलेला आहे तो, आत्ता एक तीन चार महिने झालं दाताला जुळलाय आणि चिमण्या सहा दात आहे. तर त्याचं कसं, त्याला लहानपणी लंपी आजार झाला होता ना चिमण्याला, तर त्याच्यामुळे तो जास्त वाढला नाही. त्याला पण झाला होता आणि त्याच्या आईला पण झाला होता, त्याच्यामुळे त्याला दूध कमी पडलं आणि तो पण आजारी होता, एक पाच सहा महिने लंपीचा आजारात होता, तर त्याच्यामुळे त्याची हाईट जास्त वाढलेली नाही. त्यांनी पण सहावा दात लावलेला, म्हणजे सहा दात येतो आणि हा जुळला आहे. दोघांमध्ये एक वर्षाचा फरक आहे. काटोनात डुबण्यासाठी आलो होतो, तर पाऊस चालू झाला, मग थोडंसं डुबलं, नंतर पाऊस आला. मग आई होती जनावराकडे, भैया मी आणि पप्पा डुबेवर होतो. तर मग आईन भैया गेलेत घरी, पप्पा गेलेत जनावराकड. तर इकडे समोर नदीला आपले जनावर चरतेत आणि मी मी आता बैलगाडी झोपली आणि चाललोय घरी.
आता मी घरी आलोय, पाऊस थोडा कमी झालाय तरी चालू आहे, थोडा थोडा चालू आहे. बैलांना त्यांच्या जागेवर बांधले, खायला टाकले, बाकीचे जनावर आपले चारायला गेलेले आहेत. चांगला मस्त पाऊस झालेला आहे. झाला म्हणजे चालू आहे थोडा थोडा. पाऊस उघडला, आता वारं सुटले थोडं थोडं. आता आईला घेऊन जातो गवत कापायला. भैया इथला ताक काढेल. आता पाच वाजलेत, भैया ताक काढून गायांना खायला टाकेल. मी बैलगाडी घेऊन जातो गवत आणायला. आपला मागून टाकलेला ताक पण आता काढायला आलाय, म्हणजे खायला आला जनावर ना. तो पलीकडचा संपला ना, इथं थोडासा राहिलाय आणि खालच्याकडील थोडासा राहिलाय, तर तो खालच्याकडे संपला ना मग हा लगेच चालू करायचा आहे, कारण जास्त मोठं झाल्यावर पण खात नाहीत. चालू करायला चालू आहे हा. या तागाच्या बाजूला मी ज्यावेळेस आजोबांना दवाखान्यात घेऊन गेलो होतो ना, तर त्यावेळेस आपण मेथी टाकली होती. तर ही मेथीची भाजी आपल्या घरासमोरची तागाच्या बाजूची, तर चांगली आली. आता ही भाजी करायला पण जमते, एवढी चांगली आली, भाजी करण्यासारखी झाली मस्त. हिला काढायला काही पाच सहा दिवसात काढायला येईल. पाच सहा कमी झाले, <laughs> सात आठ दिवस लागतील, पाच सहा लयच कमी झाले. तर इथं कसं ग-, मेथीत गवतच आलं नाही, तर दाट वाट टाकली ना, मस्त दाट टाकली, त्याच्यामुळं चांगली आली. आणि जळाली पण नाही, लास्टच्या कोपऱ्याला कुठंच जळाली नाही, सगळीकडे चांगली. इथं आपण रेन पाईप पण टाकला होता हिला भिजवायला. इथं बोरने भिजवली पण तीन चार वेळेस आपण. कसं बारीक छोटं पीक आहे ना, लय सेन्सिटिव्ह आहे, त्याला पाणी रोजच लागतं. हो, हे बघ आपली अद्रक आता ओळखू येते बरं का, चांगली हो आपली, उगवल्यामुळं चांगल्या साऱ्या वगैरे दिसतात. कोंब पण मोठ्या झालेत. दीड महिने झालं ना लावलेलं का नाही काही? बैल धुतल्यामुळं पांढरे पडलेत, म्हणजे पावसाने धुवूनच निघले म्हणायचे बैल. एक तासभर भिजवते, एक, एक तासाच्या पुढे एक सव्वा तास भिजत असतील पावसात, त्याच्यामुळे पांढरे पडलेत, धुतल्यासारखे झालेत. इकडं आपला नेपियर पण आलाय, आणखीन पंधरा दिवसांनी तोडायला येईल, चांगला वाढलाय. हे रान आपण माडा ठेवलं, ह्याच्यात काय मेहनत केली नाही काय नाही. चिमण्या चल ना, बैलांना लय काळजीपूर्वक चालावं लागतं, ह्याच्यात पाय घसरतात ना बैलाचे पण, त्याच्यामुळे लक्ष देऊन चालावं लागतं.
हा, गाडी गेली इकडं.
चिमण्या चिम, इकडं आपली सोयाबीन आहे. आम्ही आलो बैलगाडी घेऊन गवत कापायला. गवत कापायला आईला घेऊन आलोय. आई मी दोघं आता गवत कापणार आहेत. आई जास्त कापते माझ्यापेक्षा. मला बैलगाडी सोडायची, बैल डाळिंबात चारायला बांधायचे आहेत, मग परत आणायचे.
बा डोकं राहिला आता तर काय राहील.
आई गवत कापते तिकडच्या साईडला, पलीकडल्या पलीकडल्या बाजूने. मी तिथलं थोडं गवत कापून बैलांना टाकले. बैलांना थोडं थोडं गवत टाकायचं, चिखलाच्या पायाने गवत लय खराब करतात. एकदम जास्त टाकलं ना फक्त फक्त शेंडे शेंडेच खातात फक्त. बघा सर्जात तर बांधलं की लगेच मस्ती करायला लागला होता. सगळं किती पांढरा सफेद झाला होता, सगळं अंग भरत होतं आता इथं आहे तोपर्यंत. मस्त थोडंसं ऊन पडलं होतं आता, चांगलं वातावरण आहे. बरं झालं पाऊस आला, पावसाची लय गरज आहे. आपलं डुबायचं राहिलं तरी काय अडचण नाही. चला आता गवत कापून घेतो पटपट. बैलगाडी इथं सोडली गवताच्या रानात. हे गवत आहे ना कापलं की वाढतं, एकदा कापलं की परत पाठीमागून वाढतं. आता दिवस मावळाचा टाइम झालाय. गवताची गाडी भरून झाली, गवत कापलं होतं गाडीत भरले, आणखीन थोडं कमी पडलंय त्याच्यामुळे आणखीन आई कापी ती गवत. आई गवत कापते, मग थोडंसं कापल्यावर भरायचे. आणि मी फक्त गप्पाच नाही मारत, मी बी गवत कापलंय. मी गवत कापून इकडं बैलांना टाकलंय. बैलांना गवत टाकून परत गाडीत पी मी टाकले. मी कापलेलं गवत मी इकडच्या साईडचं कापलं होतं इकडचं, आणि आईने पलीकडच्या बाजूच कापलं होतं. बैलांनी चांगलं खाल्लंय, खाल्लंय कमी आणि तोडवलं जास्त. बैल फक्त शेंडे शेंडे खातात आणि तोडवतात सारखं. आता हिरवं भेटते ना त्याच्यामुळं. आणि आता बैलगाडी झोपायची, त्याच्यामुळे आत्ता त्यांना टाकलं नाही, आता बैलगाडी झोपायची. आणि चारायला कसं, आता आज पाऊस पडलेला आहे, चिखला चिखल होईल, चारा खराब होईल, त्याच्यामुळे आज सोडायचं नाही चारायला, उद्याच्याला चारेन मी त्यांना. तर आभाळ आहे पण एवढं काळा भोर नाही आहे आणि पसरलेलं आहे, म्हणजे एकदम गडद ढगण आहेत, त्याच्यामुळे पाऊस आता तरी यायचा नाही संध्याकाळी. आपल्या शेजाऱ्यांची सोयाबीन मस्त चांगली आणि आपली पण चांगली, आपली पाठीमागून पेरली ना त्याच्यामुळे पण चांगली सोयाबीन ही पण. तर ही डुबायची राहिली. चला आता ते आईने कापलेलं गवत टाकतो आणि बैलगाडी झुकतो. आपलं गवत बी चांगलं वाढलंय मस्त आणि भरपूर खायला. आता पप्पा जनावर घेऊन जातात ना फिरायला चरायला, त्याच्यामुळे इकडं एवढं गवत लय मोठं होतंय. आता बाजरी येईल खायला टाकायला, मका येईल, आता खाण्याचा काही प्रॉब्लेम नाही जनावरांना. तर वातावरण किती मस्त आहे, छान. पाऊस पडून गेला ना मग चांगलं वाटतं जरा, म्हणजे भविष्याची चिंता मिटते की यावर्षी पाणी आहे म्हणून. तर बरेच जण आपलं गाव विचारतात, तर गाव या साईडला अर्धा किलोमीटर असेल, तर मी जास्त गावात जात नाही. गावात गेलो ना तर मग गाव दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. तर हे घरं दिसतात ना, हे पण शेतातलेच घर आहेत, गाव लांब आहे थोडं. पारिजातकाचे फुलं उमललेत हा, हे बघा इकडं, इकडले शेंड्यातले मोठे उमललेत, इकडं इकडं खाली.
इकडचे फांटल जास्त उमलले सगळे. आता मला धार काढायची आणि इकडे साईडला आपली कुट्टी करायची पण चालू आहे. आईन पप्पा कुट्टी करतायत इकडं. अंधारात काही दिसत नाही तिकडचं. आईन पप्पा कुट्टी करतायत आणि मी धारा काढतोय. मग आता सगळे कामच झाले. तर या दादांचे दोनदा कमेंट आली म्हणून मी उत्तर देतो. ते कमेंट बघत नाहीत वाटते, पण डबल कमेंट केली होती त्यांनी, तर ते रिप्लाय बहुतेक बघत नसावत. तर मी व्हिडिओ शूट करतो, तर तुम्ही खिडकीत बघू शकता. मला समोर जेव्हा दाखवायचं ना तर तेव्हा मी असा व्हिडिओ शूट करतो. तर हा माझा फोन आहे ना, हा रेडमी बारा फाय जी फोन आहे. तर ह्या फोनने मी समोर असं शूट करतो आणि ज्यावेळेस मला बोलायचं आहे ज्यावेळेस मला बोलायचं आहे किंवा म्हणजे ज्यावेळेस समोरचं दाखवायचं आहे त्यावेळेस मी असं दाखवतो, म्हणजे जवळ असल्यामुळे आवाज स्पष्ट येतो. आणि ज्यावेळेस मला स्वतः बोलायचं आहे त्यावेळेस मी असा फोन धरतो, म्हणजे असा फोन धरतो तर बरोबर मग मी दिसतो. तर हे बघा, असं असं रेकॉर्ड करतो मी व्हिडिओ. सेल्फीचा कॅमेरा मी क्वचितच वापरतो कधी, म्हणजे फक्त मलाच बोलायचं असेल तर, नाही तर समोर का दाखवायचं असेल तर हा फ्रंट कॅमेराच मी वापरतो. मी आणखीन माईक वगैरे वापरत नाही, ट्रायपॉड स्टँड माईक वापरत नाही मी. आणि माईकची तशी गरज पडत नाही. जर कॅमेरा असेल ना तुमचा तर माईकची गरज पडते, पण फोनमध्ये तर माईकची गरज पडत नाही. तर त्यामुळे मी अशी व्हिडिओ शूट करतो का लांबून दाखवतो, म्हणजे असं जस्ट हे बघा इकडं. तर असं आहे ना. आणि ज्यावेळेस मला बोलायचं आहे स्वतः तर त्यावेळेस मी असं करतो, म्हणजे इकडच्या साईडनी की असा फोन फिरून असं बोलतो मी. म्हणजे मी बोलताना पण समोरच्या कॅमेरा घेतो, मी सेल्फीचा कॅमेरा क्वचितच वापरतो. तर तुम्ही पाठीमागं बघू शकता असं होतंय, म्हणजे तिकडं असं दिसते. तर म्हणजे जस्ट दोनदा कमेंट आली होती म्हणून सांगितलं. आणि हो, आपला इन्कम मानधन किती मिळते यूट्यूबकडून, तर यूट्यूबकडून आतापर्यंत तर म्हणजे चोवीस डॉलर बनलेत. पेमेंट वगैरे आणखीन यूट्यूबकडून आलेलं नाही, चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे माझं फक्त. ज्यावेळेस माझं पहिले पेमेंट होईल तर त्यावेळेस सांगल. तर पहिलं पेमेंट ते ज्यावेळेस आपले आठ हजार रुपये तयार होतात ना, म्हणजे शंभर डॉलर बनतात, तर त्यावेळेस ते पहिलं पेमेंट करतं यूट्यूब. तर आताक्षी माझे चोवीस डॉलर बनलेले आहेत, त्याच्यामुळे आणखीन पहिलं पेमेंट झालेलंच नाही, म्हणजे आणखीन तरी काय पैसे मिळले नाहीत. जस्ट कलेक्शन झालं आहे चोवीस डॉलरचं.